राज्य विधानपरिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मुंबई पदवीधर मतदारसंघातून भाजपाच्या किरण शेलार यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. कोकण भवनात मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह आमदारांच्या उपस्थितीत डावखरे यांनी उमेदवारी अर्ज भरला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नगरसेवक अमित सरैया यांनी पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतून अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं माघार घेतली असून भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे यांना पाठिंबा दिला आहे. मनसेनं लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर विधान परिषदेची निवडणूक जाहीर होताच मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघातून अभिजित पानसे यांना परस्पर उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर Devendra फडणवीस यांनी केलेल्या विनंतीचा मान ठेवून राज ठाकरे यांनी या निवडणुकीतून माघार घेतल्याचं मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं. आज निरंजन डावखरे यांनी देखील राज ठाकरे यांची भेट घेतली.